गणित दिलेलं बघा, एका वर्तुळाचं क्षेत्रफळ 452.39 चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याची त्रिज्या किती? सर्वप्रथम आपल्याला परीक्षेमध्ये वेळ वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे काय आहे, अशा प्रकारचं गणित बघा फॉर्म्युल्याने करायला गेलं तर फॉर्म्युल्याने पण तुम्ही जाऊ शकता. खूप ॲक्युरेट काढायचं असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण इथे उत्तर बघा, हे जे क्षेत्रफळ दिलेलं आहे ते पॉईंटमध्ये आणि ऑप्शन सगळे कसे आहेत, विदाऊट पॉईंटवाले आहेत. म्हणजे तुम्हाला इथे जास्त डोकं लावायचं काम नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, वेळ वाचवण्यासाठी एक शक्कल लावायची. कसली शक्कल मी सांगतो बघा. सर्वांना पहिले तर सगळ्यात मेन गोष्ट की वर्तुळाचं क्षेत्रफळाचा फॉर्म्युला माहितीच पाहिजे. जर ते माहिती नसेल तर तुमचं हे गणित सॉल्व्ह करणं फाजीलवाणं ठरेल. तर वर्तुळाचं क्षेत्रफळ असतं पाय आर वर्ग. तर पाय म्हणजे काय, तर पाय म्हणजे 22/7, ठीक आहे. आर वर्ग म्हणजे काय, तर त्रिज्येचा वर्ग, बरोबर. आता वर्तुळाचे क्षेत्रफळ ऑलरेडी दिलेले आपल्याला 452.39 असं दिलेलं आहे, पण आपले ऑप्शन बघितले की आपण एकही पॉईंटमध्ये नाही, सरळ सरळ आपण काय करायचं, 452 लिहिले मी इथे, ठीक आहे. हा जो 7 इथे भागाकारात आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जात असतो. छेदामध्ये हा 22 इकडे आर वर्गच्या गुणाकारात आहे इकडे पाठवला, हा भागाकारात जात असतो. म्हणजे इथल्या दोन टर्म्स काढून मी तिकडे पाठवल्या, ठीक आहे. मग इथे फक्त आर वर्ग राहिलेला आहे. आता काय करा, याला 11ने भाग द्या, 11 दुनी 22, याला 11ने भाग द्या, 11 1 11, 11 चौक 44, खाली उरला 1. आता इथं बघा 1 ठेवल्यानंतर इथे 12 होतोय, इथे 12 होतोय, आपण 11ने भाग देतोय. आता इथे 11 1 11, आता परत इथे 1 उरेल, काही अर्थ नाही आहे एकला घेऊन. इथे सरळ सरळ तुम्ही काय लिहा, फक्त 41 लिहा, ठीक आहे. आपल्याला उत्तर काढायचं आहे, फक्त कसे करून ॲक्युरेसीच्या आजूबाजूला आणून सोडायचं आहे. मग इथे 7 गुणीला 1 7, 7 चौक 28, भागीला किती, तर भागीला 2. मग इथे परत भाग देऊया, 14 दुनी 28, खाली उरले 7, 7ला परत 2ने भाग दिला, 287 भागीला 2, बेक बे, खाली उरला 0, हा 8 आला, बेचोक 8, खाली उरला 7, बेत्रिक 3.5, म्हणजे 143.5 आला. तुम्ही राऊंड फिगर ह्याला काय म्हणू शकता की कशाच्या वर्गाच्या आजूबाजूला आहे, तर हे असेल 144 वर्ग, 144च्या आसपास. म्हणजे तुम्ही 12चा वर्ग म्हणू शकता, 144 आहे. याचा वर्ग आला असता तर 100 किती आला असतं, 121च्या आजूबाजूला आला असतं. याचा वर्ग 364 आहे, याचा वर्ग 225 आहे. तर कुठल्या सगळ्यात जास्त जवळचा आहे, तर 144ला आहे, 143. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आर वर्ग हा कशाचा वर्गमूळ असले पाहिजे ही संख्या, तर ही वर्गमूळ असली पाहिजे 12ची. 143 ही संख्या आजूबाजूला कशाच्या आजूबाजूला आली पाहिजे, तर ही असली पाहिजे 12च्या आजूबाजूला.
जर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये काढायचं असेल तर तुम्ही बघा, 400 तुम्ही घ्यायला सॉल्व करायला घेतलं तर सॉल्व करून होईल, पण कशाला डोकं खराब करताय. मी म्हणतो एक्झाममध्ये तुम्हाला ॲक्युरसी कधी मॅटर केलं असतं, तुम्हाला जर इथे असा ऑप्शन असले असते 12 point something, 13 point something, 11 point 11.89, 98, 92 असं काहीतरी आलं असतं, 12.10, म्हणजे जवळजवळचे ऑप्शन असले असते तर नक्कीच तुम्हाला ते ट्राय करावं लागलं असतं. पण तुम्हाला इथे काय डोकं लावायचं आहे का? एक 11 आहे, 11चा वर्ग किती येतो तर 121 येतो, 12चा वर्ग 144 येतो. ह्याचे वर्ग जरी बघितले तरी तुम्हाला समजून जाईल की हे प्रश्न तुम्हाला फक्त टाइमपास करण्यासाठीच काढलेला होता आणि आपण तो टाइम वाचवायचा कसा हे याच्यातून शिकलेलो आहे. तर त्याची त्रिज्या आपल्याला भेटलेली आहे 12 सेंटीमीटर. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर आपलं टेलिग्राम ग्रुप आहे बघा, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही @गणितच गणित असं सर्च केलं, गणितच गणित 1, ठीक आहे, असं सर्च केलं तर आपला टेलिग्रामचा मॅथ्स डाऊट ग्रुप भेटेल. त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. आणि विशेष बाब म्हणजे तुम्ही 59 रुपयामध्ये म्हणजे ह्याच महिन्यामध्ये घेऊन एकाच महिन्यामध्ये तुम्ही माझा पूर्ण कोर्ससुद्धा संपवू शकता. धन्यवाद.